सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिना आहे, तर ह्या बघा लातूरवरून ताई आलेल्या आहेत, ह्या पुण्यामधल्या आहेत. तर यूट्यूबचे व्हिडिओ ह्या ताई बघतात आणि त्यामुळे ह्या खरेदी करायला पुण्यात आलेल्या आहेत. तसंच सर डॉक्टर आहेत बरं का, ते पण स्वामींची सेवा करतात आणि त्यांना पण पूजा साहित्य आवडतं. तर कसं वाटलं दादा पूजा साहित्य आपल्याकडं? पूजा साहित्य कसं वाटलं?
एकदम प्रसन्न आणि एकदम आध्यात्मिक अ, अ, इथे ताईकडे पूर्ण अ, स्वामी सेवांच्या संपूर्ण स- स- इथे वस्तू आहेत, अ, स्वामींचे चांगले इथे मूर्ती आहेत, प्रतिमा आहेत, सेवा साहित्य आहे. तर प्रत्येक भाविकांनी भक्तांनी अवश्य एकदा तरी ताईंच्या इथे अ, श- या केंद्राला भेट द्यावी आणि इथं सेवेचा लाभ घ्यावा.
व्हिजिट करा शॉपला.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा ते श्री स्वामी सर डॉक्टर आहेत बरं का, ते म्हणजे काहीतरी इच्छा असेल स्वामींची म्हणून ते इथंपर्यंत पोहोचले. तर बघा हे असं पॅकिंगचं पण काम आहे. लवकरच डिस्प्ले पण आपण करणार आहे, दुसरं शॉप ओपन करणार आहे, तिथं तुम्ही व्हिजिट करू शकता. तर ह्या ताई कोल्हापूरवरून आल्यात बघा, कोल्हापूरवरून आल्या तुम्ही ताई.
मी बोलू का?
व्हिडिओ कसे वाटले बोला ना.
हो, मी तुमचे नेहमी व्हिडिओ बघते. मला वाटतं एक दोन महिने झालं तर मी व्हिडिओ पाहते. मला खूप आवडले आणि मी प्रत्यक्ष भेट द्यायला म्हणून इथं आलेली आहे. आत्ता मी आज सगळ्या वस्तू बघून जाणार आहे आणि मला जे हवं आहे ते मी घेणार आहे.
कुंचन सेवा कशी आपली?
खूप छान आहे, खूप छान आहे आणि त्याची माहिती घेऊन मी खरेदी करणार आहे.
बरं ताई बघा कोल्हापूरवरून आलेले आहेत.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर महालक्ष्मीचे मुकुट वगैरे सगळं पूजा साहित्य आहे. तर ही ताईंची मुलगी आहे. श्री स्वामी समर्थ आहे समर्थ. तर बघा हे आध्यात्मिक आपलं पूजा साहित्य आहे आणि लांबून लांबून सगळेजण व्हिजिट करतायत. तर ह्या ताई लातूरच्या आहेत आणि ती ताईंची आई आहे. तर असं आपलं काम चालतं. तर बघा पॅकिंगचं वगैरे लोड आहे जास्त मार्गशीर्ष महिना असल्यामुळं आणि कामाचा लोड असल्यामुळं तुम्हाला व्हिजिट सध्या देता येत नाही आहे, पण जसं मार्गशीर्ष महिना संपेल तसं तुम्हाला सुद्धा शॉपवरती व्हिजिट करता येईल. तर ज्या ताईंना मुकुट वगैरे हवा त्या ताई लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून मुकुट, धनलक्ष्मी कुंचन, अष्टलक्ष्मी दिवा वगैरे ऑर्डर करू शकतात.